नमस्कार, Vaishu's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या आंब्याचं मस्त असं रॉ मँगोचं कँडी बनवणार आहोत. कँडी म्हणू शकता किंवा अजून काही म्हणू शकता तुम्ही याला, पण इतकं सुंदर लागतं ना. आता याला खरंच प्रॉपर असं काय नाव द्यावं मला कळत नाही. तुम्हाला काय सुचलं तर नक्कीच कळवा. त्यासाठी काय केलेलं आहे, इथे बघा आंबे घेतलेले आहेत. कच्ची कैरी जी असते ना ती घेतलेली आहे, धुवून पुसून घेतलेले आहेत. त्यानंतर वरचं देठ काढायचं आहे आणि अशा पद्धतीने व्यवस्थित सोलून घ्यायचं आहे. आता मला या कैऱ्या भेटल्या आहेत त्या थोड्याशा बाटीसकट आहेत, म्हणजे छोटी जी बाट तयार झालेली आहे आतमध्ये, गुठळ्या ज्या असतात ना, बाटी म्हणतात त्याची कोय जी असते ती तयार झालेली आहे. जर तुम्हाला बिना ह्याचे भेटतात, म्हणजे जसं की तोतापुरीला कैरीला ना त्या हे नसतात आतमध्ये बाट नसते, तशी भेटला तर तशीही वापरू शकता. पण मला आता अशी भेटली आहे त्याच्यामुळे मी ही घेतलेली आहे. छान सोलून घेतलेल्या आहेत सगळ्या कैऱ्या. त्यानंतर अशा पद्धतीने साईडचं थोडंसं कट करून घ्यायचं आहे. मला आधी पहिलं ॲक्च्युली वाटलं नव्हतं की आतमध्ये बाट असेल, त्यामुळे मी थोडंसं हे करायला घेतलं आणि नंतर कळालं की आतमध्ये बाट आहे. छोटीशी आहे, जास्त नाही आहे मोठ्या, पण तरी पण ते नंतर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने साईडचं काढून घेतल्यानंतर अशा उभ्या ह्याच्यामध्ये ना आपण चिरून घ्यायचं आहे. आता इथं काय करायचं बघा, मी तर थोडंसं सालीसकट आले, म्हणजे कोयची जी हे असतं ना ते पण आले, त्याच्यामुळे ते राहणार त्याला, पण त्याचा काहीच प्रॉब्लेम होत नाही. आणि अशा पद्धतीने मी सगळ्या उभ्या ह्याच्यामध्ये चिरून घेतलेल्या आहेत. बघा थोड्याशा जाड थोड्या स्लायसेस ठेवायच्या ह्याच्या, उभ्या ह्याच्यामध्ये केल्या, आडव्या ह्याच्यामध्ये केल्या, पण थोड्याशा मोठ्या लांब अशा आणि थोड्याशा थिक अशा स्लायसेस करायच्या आहेत. त्यानंतर सगळ्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत चारही आंब्याच्या. आणि त्यानंतर एका साईडला कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. पाणी थोडंसं उकळी यायला लागली ना, गरम व्हायला लागलं, त्याला बबल्स यायला लागले की त्याच्यामध्ये आपण हा सगळा जो कच्चा आंबा आहे ना तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि त्याला फक्त 2 मिनटं आपण त्याला शिजवायचं आहे. 2 मिनटं म्हणा किंवा फक्त ह्याचा कलर चेंज होईपर्यंत शिजवायचा आहे. आता बघा किती ग्रीनिश कलर आहे आणि थोडीशी उकळी आली की त्याचा कलर बघा किती लाईट होऊन जातो. एवढ्या ह्याच्यापर्यंत शिजवायचं आहे, जास्त शिजवायचं नाही आहे. किंवा तुम्ही चेक करू शकता कसा शिजलाय की नाही. त्याच्यासाठी काय करायचं आहे, आपण चमचा जो आपण ढवळतोय ना त्याच्यामध्ये एखादी स्लाईस घ्या, त्याच्यानंतर चाकूने लगेच बघायचं कट होतोय की नाही. प्रॉपर कट झाला की समजून जायचं की आपला मस्त असं शिजला गेलेला आहे. इथे आता मी तुम्हाला दाखवते बघा, उकळी आलेली आहे, 2 मिनटंच झालेले आहेत, अजून 2 पण मिनटं झालेले नाही आहे प्रॉपर असे. आणि बघा इथे मस्त असा आंबा कट होतोय, म्हणजे शिजला गेलेला आहे. इथे गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आहे. आणि ही कैरी जी आहे शिजवलेली, आता ही लगेच आपण ट्रान्सफर करून घ्यायची आहे एका चाळणीमध्ये. त्यातलं पाणी सगळं निथळवून घ्यायचं आहे. मी आता ह्याच्यामध्ये चाळणी घेते, चाळणीमध्ये लगेच चमच्या साहाय्याने सगळे काढून घ्यायचे आहेत. कुठेही याला ओव्हर कुक करायचं नाही. ओव्हर कुक झाला की तो स्मॅशी होणार पूर्ण पूर्ण म्हणजे तो जसे आपण चटणी वगैरे बनवतो ना तशा पद्धतीचा स्मॅशी होऊन जाईल. आणि आता बघा सगळं पाणी निथळून ठेवलेलं होतं, 2 मिनटं तसंच ठेवायचं आहे आणि एका दुसऱ्या बाउलमध्ये आपण इथे काढून घ्यायचं आहे. आता ह्या गरमच आहे बघा, त्याचा वाफा निघत आहेत. आणि मी आता याच्यावर टाकते आहे किसलेला गूळ. किसलेला घ्या, बारीक चिरलेला घ्या किंवा गुळाची पावडर घेत पाहिजे असेल तो घेऊ शकता, किंवा तुम्हाला जर गूळ नको असेल साखर पाहिजे तर साखरही घेऊ शकता. मला थोडंसं हेल्दी याच्यामध्ये पाहिजे होतं, साखरेचा वापर नाही करायचा होता, त्याच्यामुळे मी इथे गूळ टाकलेला आहे. जवळपास एक छोटा डब्बा भरून गूळ टाकलेला आहे. मी आता इथे अंदाजानेच टाकलेला आहे. आणि आता हे झाकून ठेवायचं, थोडंसं हलवायचं, झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर त्याला 2 दिवस तसंच मुरत ठेवायचं पाण्यामध्ये, त्या गुळाच्या पाकामध्ये ना मुरत ठेवायचं. म्हणजे काय असं होतं की तो जो आंब्याचे स्लायसेस आहेत ना तो सगळं गुळाचा पाक आतमध्येपर्यंत शोषून घेतो आणि मग त्याचा फ्लेवर ना आतमध्येपर्यंत होतो. आणि आता मी जो पाणी आपण शिजवलेलं आहे ना तो पाणी टाकलेलं नाही आहे आंब्याचा, आणि हा गुळाचा पाकाचं जे पाणी आहे ना हे पण टाकायचं नाही आहे. ह्या दोन्हींपासून आपण मस्त असं ज्यूस तयार करू शकतो. मी हे दोन्ही नंतर आता एकत्र करून ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर याचा ज्यूस बनवणार आहे. त्यासाठी आता मी इथे बघा पहिले आता ह्या पाकातला जो आपण आंबा आहे ना तो आपण पुन्हा चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि ह्यातलं पाणी निथळून घ्यायचं आहे. पूर्ण जो पाक असतो ना तो निथळून घ्यायचा आहे, कारण का तो आतमध्येपर्यंत प्रॉपर मुरला गेलेला आहे ना, त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम होणार नाही. 5 ते 10 मिनटं असंच ठेवायचं आणि त्याच्यानंतर कोणत्या कपड्यावर म्हणा किंवा ताटामध्ये म्हणा सुकत ठेवायचे आहे ते. मी आता हे पंख्यावर सुकवणार आहे. तुम्ही पाहिजे तर उन्हात, कडकडीत उन्हात जर ठेवला 2 दिवस वगैरे ना छान कडकडीत होतील. मला कडकडीत करायचे नाही होते, म्हणजे जास्त असं कडक असे करायचे नाही होते सुपारीसारखे वगैरे, मला फक्त असे सॉफ्ट पाहिजे होते, फक्त सुकले गेले पाहिजे. अशा पद्धतीने बघा ताटामध्ये पसरवून ठेवलेले आहेत. जवळपास 2 ताटांमध्ये राहिले, त्याच्यामुळे ते सगळे सुकायला ठेवलेले आहे 2 दिवस मी ताटामध्ये. आणि हे जे शिजवलेलं पाणी होतं ना पण ते आणि ह्याचं जो गुळाचा पाक आहे ना ते दोन्ही एकत्र केलेले आहेत. छान मिक्स करायचे. बाकी साखरेचं प्रमाण किंवा गुळाचं प्रमाण अजून वाढवायची गरज लागत नाही आहे मला आता इथे, कारण का दोन्ही मस्त असं इतका फ्लेवरफुल आहे, कारण का शिजवलेल्याचा मस्त त्याच्यामध्ये अर्क उतरलेला आहे आंब्याचा आणि हा गुळाचा पाक इतका छान फ्लेवर येतो ना, कुठेही कुठलाही त्याच्यामध्ये टाकायची गरज नाही. आणि त्याच्यामध्ये थोडेसे काही काही चंक्स राहिलेले आहेत. आणि आता ह्याच्यामध्ये फक्त मी थोडंसं मीठ टाकणार आहे, बाकी काहीच टाकायची गरज नाही आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही जिरं पूड वगैरे टाकू शकता, पण मला खरंच वाटत नाही काही गरज आहे याच्यावर टाकायची. आणि हे अशाच पद्धतीने तुम्ही थंड फ्रीजमध्ये ठेवून पाहिजे तर हे करू शकता किंवा त्याच्यामध्ये आईस क्यूब टाकू शकता किंवा असंचही पिऊ शकता. मी तर असंच पियायला खरंच इतकं भारी लागतंय ना, इतकं टेस्टी लागतंय ना, तुम्ही नक्की ट्राय करा ह्या समरमध्ये. खरंच रिफ्रेशिंग आहे आपलं हे ज्यूस पण. आता हे सगळं मी ज्यूस बघा थोडंसं मीठ टाकून ढवळून घेतलेलं आहे, ग्लासमध्ये काढून घेतलेलं आहे. थोडेसे चंक्स आहेत त्याच्यामध्ये आवळ्याचे, सॉरी आंब्याचे बारीक बारीक तुकडे होते ना ते आहेत. आणि थोडंसं मी याच्यामध्ये सब्जा टाकते आहे, सब्जा भिजत टाकला होता त्याच्यामुळे 2 चमचे तो सब्जा टाकलेल्या आहेत की आपला मस्त इथे आंब्याचा मस्त रिफ्रेशिंग असा ज्यूसही तयार होतो. इतका फ्लेवरफुल आहे ना, खरंच खूप टेस्टी लागतो. कच्चा आंबा आपण ते आमपन्ना वगैरे खातो ना त्याच्याच टेस्टचा आहे, त्याच्याच तोडीचा आहे. पण तुम्ही नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. आणि 2 दिवसामध्ये बघा आपले आंबा मस्त असा सुकला गेलेला आहे, त्याच्यामध्ये कुठेही मॉइश्चर नाही आहे आता, एवढ्यापर्यंत सुकवलेला आहे. थोडंसं सॉफ्ट आहे आणि मला असाच पाहिजे होता, त्याच्यामुळे मी घरी पंख्यावरच 2 दिवस सुकवलेला आहे. आणि ह्यातला आता सुकवेपर्यंत निम्मा खाऊनही झालेला आहे. <laughs> त्याच्यामुळे हा काही जास्त दिवस टिकणार नाही. जवळपास 4 आंबे होते, अर्धा किलो आंबे होते, पण त्याच्यामधलं हे एवढूसंच राहिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही भरपूर अशा प्रमाणातही करून ठेवू शकता. मग त्याच्यासाठी तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बाहेर कडकडीत उन्हात सुकून वगैरे वापरू शकता. मी आता एअरटाईट कंटेनरमध्ये भरून ठेवते की हा 2-4 दिवसामध्ये मग नक्की संपला जाईल. आणि इतका सॉफ्ट आहे, खायला ज्यूसी आहे, आतमधून पर्यंत ज्यूस जो त्याला गेला आहे ना, पाक जो आपला गुळाचा, त्याच्यामुळे आतून मस्त सॉफ्ट आहे आणि कुठेही कैरी आंबट वगैरे लागत नाही आहे जास्त, अशी मस्त लागते चटपटीत. तुम्ही पाहिजे ह्याच्यानंतर लाल मिरचीची पूड वगैरे पण भुरभुरून खाऊ शकता, पण असंच खरंच खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. ही आंबा कँडी, रॉ मँगोची कँडी तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा कमेंट करून. कसा वाटला मग आजचा हा व्हिडिओ, आजची ही रेसिपी I hope आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला like, share, subscribe. Thank you.